लाखनीत आज पहलगाम निषेध मोर्चा, विविध संघटनांचे पदाधिकारी करणार भ्याड हल्ल्याचा निषेध. लाखनी येथे 30 एप्रिलला पहलगाम हल्ला निषेध मोर्चा. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील बेसरन व्हॅली येथे 22 एप्रिलला लष्करी तोयबा पुरस्कृत TRF resistance front या संघटनेच्या 5 इस्लामी आतंकवाद्यांनी M4 carbon व AK-47 ने भारताच्या विविध भागातून आलेल्या पर्यटकांवर अमानुष गोळीबार केला. या गोळीबारात 24 हिंदू, 1 मुस्लिम आणि 1 ख्रिश्चन असे 26 भारतीय मारले गेले. या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी लाखनी येथे विविध संघटनांच्या वतीने पाकिस्तानी आतंकवाद्यांचा निषेध नोंदवण्यासाठी मोबाईल व टार्च रॅलीचे आयोजन आज 30 एप्रिलला करण्यात आले आहे. हा मोबाईल टार्च मोर्चा संध्याकाळी 5 वाजता पेट्रोल पंपजवळील हनुमान मंदिरातून सुरू होणार आहे. या मोर्चाची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सामूहिक श्रद्धांजलीने होणार आहे. या ठिकाणी मृतात्म्यांना जाहीर सामूहिक श्रद्धांजली वाहिली जाणार आहे. या निषेध मोर्चात लाखनी तालुक्यातील सर्व संघटनांच्या पदाधिकारी व नागरिकांनी उपस्थित राहावं, तसेच लाखनी शहरातील सर्व व्यापारी प्रतिष्ठान संध्याकाळी 5 ते 9 पर्यंत बंद ठेवून पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. या मोबाईल टार्च मोर्चाला येताना सर्वांनी आपले मोबाईल 100% चार्जिंग करून आणावे. मोबाईल टार्च मोर्चा व श्रद्धांजली कार्यक्रमाला पूर्ण वेळ सर्वांनी उपस्थित राहावे. सर्व संघटना मिळून हा मोर्चा असल्याने कोणत्याही धर्माच्या विरोधात नारे लावू नयेत असे या मोर्चाच्या आयोजकांनी कळवलेलं आहे.